फॉलोअप सुद्धा घेतात असे संजय कोठारी. मी संजय सरांना विनंती करेन की त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
थांबलं मुक्तांगणमध्ये आणि तिथून व्यसनमुक्तीचा निर्धार पक्का केला. त्रास तकलीफ होते, जे स्ट्रगल बोलले सर, स्ट्रगल असतं खूप, पण निश्चय जर पक्का असला तर आपण प्रत्येक जे प-, प्र-, गोष्ट आपण प्रामाणिकपणे जर केली तर त्याच्यामध्ये यश येऊ शकतं. आणि जामनेर ग्रुपचं व-, वैशिष्ट्य असं आहे की तिथे ॲडमिशन नाही आहे, औषध, गोळ्या, जादू मंत्र किंवा पैशाचा भाग किंवा एक रुपया लागतो असा, अ, विषय नाही आहे. घरोघर जाऊन, अ, पेशंटपर्यंत जाणे. मी आहे, माझी टीम आहे, काही मित्र आलेले आहे, काही जामनेरला आहे, महिला ग्रुप आहे, घरोघर फिरणं आणि त्या व्यसनमुक्ती या विषयावर चर्चा करून त्यांच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करणे. आणि हमेशा फोन येतात, काही मदत लागली सांगा, कार्यक्रमाला या, आम्हाला बोलवा. अ, एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो. नमस्कार.